उभा करायचं ठरलं तर अपमान होऊन द्यायचा नाही जातीचा. तुम्हाला तुमचा मा पटो अथवा न पटो, तुमच्या गावात त्याचा पटो अथवा न पटो, उमेदवाराचा तुमचा पटो अथवा न पटो, जातीचा आणि तुमच्या लेकराचा अपमान होऊन देऊ नका. तो तुमच्या लेकराचा अपमान आहे, दुसऱ्याचा अपमान नाही. मग असे तुटून पडताना ते शेवटचे पंधरा दिवस शेतात जायचं नाही, लग्न नाही, गाव पाहुणे नाही, काहीच नाही. जे दबा धरून बसायचं एका जाग्यावर तर सोडायचंच नाही. वाघूर लावलेली कळत तुम्हाला? गावात कुणी आला की पैसे वाटतो का बघायचं, नुसतं मागं मागं हिंडायचं, त्याच्या काहीच करायचं नाही. त्याला चिन्ह सांग म्हणायचं नाही, काही नाही काही नाही. ते नुसतं माग त्याला लाज वाटली पाहिजे. माग फिरत आपल्याला येड लागल्यासारखं नुसतं माग मोठं तिला करायचं. आणि आपल्या जीवनाचा खरा आधार आपलं लेकरू आहे. ते लेकरूच मोठं झालं पाहिजे हे ते आईला वाटतंय. तो पक्ष नेता मोठं करायचं तिच्या डोक्यातच नाहीये. त्यामुळे महाराष्ट्रातल्या सत्त्याण्णव टक्के माया मायला एकीकडून आहे, तीन टक्के आणखी आलटून पलटून आहे. आम्ही केलेला सर्वे, आपला सर्वे फेल जातच नसतो. म्हणून जरा घेते सर्वेला डेंजर आहे. हा, एक जण म्हणत होतं मी पडतच नसतं, म्हणलं पडत नसतं मग पडत असतं. ते म्हणले नाही नाही पडत असतं, नाही नाही म्हणले नसतं पडत. एक जण तर म्हणला मी तीन नंबरला आहे, म्हणलं जात असतं एक नंबरला, टेन्शन घेऊ नको. हा हा, एक नंबरचा म्हणला मी तीन नंबरला कसं काय आलो, म्हणलं ते मला नाही माहित. हा, आपलं तसंच असतं. म्हणजे जेव्हा म्हणतो ना मी वीस वीस वर्ष पडलो नाही, ते यावेळेस पडतच असतो पारडा. ते अवघड असतं ते. ते म्हणतो मी अमृत प्यायला, म्हणलं अमृत नाही ताक प्याला, ध्यानात राहू पडत असतो. ते म्हणले काही बोलत जाऊ नको, लय काटाकाच बोलतो. म्हणलं तू अमृत नाही प्याला, ताक प्यालता पण तुला ध्यानातच नाही. तो शेजारी तुला म्हणलं अमृत, तू आता ताकाला अमृत म्हणाला, त्याला मी काय करू? पडला पडलो मग अहो पडलो. यापर्यंत तुझी तब्येत कसं काय? म्हणलं चांगली. हा, यापर्यंत लगेच फोन, तब्येत कसं काय रो? म्हणलं लयच काळजी लागली. नाही नाही ऐका मग तुला विचारलं तर असं, परत तिकडून तसं. म्हणलं कसं काय? म्हणलं बरी आहे आता. म्हणलं मग हे बरी आहे. तुमची पुढची तब्येत चांगली करायसाठी फोन एक काय? नाही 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 नाही, तो यासाठीच केला. म्हणजे असं असतं आपला सर्वेला डेंजर आहे. तीन टक्के महिला आणखी दुधा स्थिती आहे. त्या वेळेवर काय करतील मला नाही माहित, पण त्यांनी सुद्धा लेकराच्या बाजूने परिवर्तन करावं. शंभर टक्के मराठ्यांच्या महिलांपैकी सत्त्याण्णव टक्के महिला लेकराच्या बाजूने आहेत. तिला वाटतं माझी लेक आणि माझा लेक अधिकारी झाला पाहिजे, मोठा झाला पाहिजे, माझा लाल दिव्यात बसून माझा लेक आला पाहिजे अधिकारी बनून. हे प्रत्येक आईचं स्वप्न आहे. हे सत्त्याण्णव टक्के महिला एका बाजूने मराठ्याच्या म्हणतोय. तीन टक्के फक्त तळ्यात मळ्याच्या, ते बी वेळेवर त्यांनी बी जातवान व्हावं आणि स्वतःच्या लेकराला सोन्यासारख्या लेकरू आहे त्याला मोठं करण्यासाठी एका बाजूने येऊ. विद्यार्थी शिकतात त्याच्यामुळे ते आपल्याकडून आहे.
म्हातारे माणसं पुरे आपल्या गुन्हे प्युअर मतदान आहे आपलं. हा, त्याचं ताण वर्षापर्यंत ते लय मग पक्का मतदान आहे. तो म्हणून कार्यक्रमच झाला तुमचा. घराघरातले लेकर सुद्धा एका बाजूला, ज्यांना गडबड झाली घालमेल ते लवकर निर्णय घ्या. ते बारीक बारीक तीन वर्षाचे, तीन वर्ष म्हणतो मी तुम्हाला, ते दहा वर्ष लेकर तुमचा प्रचार करून जाणार आहेत, तुम्हाला माहित बी नाही मला. हो, इतके भेटले आज अधिकारी वर्ग, हे मुद्दाम सांगणं गरजेचं आहे मला तुम्हाला. जेवढा अधिकारी वर्ग आहे मराठ्यांचा, मग तो पोलीस खात्यात असो, तो बिल्डर असो, तो सरकारी दवाखान्यात असो, तो महसूलमध्ये असो, तो पोलीसमध्ये असू द्या, तो शिक्षक असू द्या, तो वकील असू द्या, कसल्या याच्यात कर्मचारी.